Welcome back a mini blog. थोडंसं काम होतं म्हणून आलो होतो ठाण्याला. त्यात हे काय दिसलं, ही बाई एवढे सगळे बर्गर खाते, पोट नाही का हो बिघडत? नाश्ता करून झाल्यानंतर आलो होतो ऑफिसला, जेथे होतं आमचं थोडंसं काम. काम झालं आणि आलो होतो या कपड्याच्या शॉपमध्ये. कपडे काय खरेदी केले नाही, पण डोळ्याची भूक भागून झाल्यानंतर पोटाची भूक भागवणं गरजेचं आहे, म्हणून आलो होतो मामलेदारांची मिसळ खायला. एवढी गर्दी बघून म्हटलं परत जावं, पण नको, गर्दी आहे म्हटल्यावरती काहीतरी स्पेशल असणारच, म्हणून तिथंच थांबून आम्ही वाट बघत बसलो. गर्दी काही पुढे सरकत नव्हती. आणि आमचे हे पाटील व्हिडिओमध्ये यायला तयारच नाहीत. कसं बसं त्यांना व्हिडिओमध्ये घेतलं. ह्या दादाला म्हटलं जरा पुढं चल, तर हसायलाच लागला. दोन मिनिटाचा जिना चढायला पंधरा मिनिटं लागले. त्याच्यानंतर आम्हाला कुठे जाऊन टेबल भेटला. माझ्या पोराने काय खायचं आधीच ठरवलं. त्याने ऑर्डर केली मिसळ. इकड तिकडचा जरा पण विचार न करता खायला चालू केलं. आम्हाला भेटलं की नाही याचासुद्धा विचार केला. तेवढ्यात आम्ही मागवलेली मिसळसुद्धा आलेली होती. तिथली बडीशेप खात खात बाहेर पडलो तर समोरचं एक मनमोहक दृश्य दिसलं, ते म्हणजे प्रभू श्रीराम.